नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या प्रत्येकाच्या घरी तांब्याचे भांडे असतातच. तर मंडळी, त्यामध्येच आज आपण तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी पिणं व त्यामध्ये जर जेवण केलं तर हे कितपत आपल्या शरीरासाठी फायदेशीर ठरते याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर मंडळी, तांब्याच्या भांड्यात पाणी पिणं हे भारतीय परंपरेतील एक प्राचीन आणि आरोग्यदायी पद्धत म्हणून ओळखली जाते. तांब्यामध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटी ॲसिडेटेड आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म असतात, जे शरीराला असंख्य असे फायदे होतात. तांब्याच्या भांड्यात पाणी पिण्याचे 7 आश्चर्यकारक फायदे आज आपण बघणार आहोत. तर मंडळी, सर्वप्रथम आहे रोग प्रतिकारशक्ती वाढते. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवल्याने त्या तांब्याचे घटक मिसळतात, जे तुमची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यास मदत करतात. हे शरीराला इन्फेक्शनपासून वाचवण्यासाठी पण मदत करतात. तांब्याच्या अँटीबॅक्टेरियल गुणधर्म बॅक्टेरिया आणि व्हायरस नष्ट करतात. हे शरीरातील इम्युन सेल्सना ॲक्टिव्ह देखील करतात. नंतर आहे पचन सुधारतं. तर मंडळी, तांब्यामध्ये असे गुणधर्म असतात जे गॅस, ॲसिडिटी आणि अपचन यासारख्या समस्यापासून दूर करण्यास मदत करतात. तांबे शरीरातील पाचक एन्झाईम ॲक्टिव्ह करतात आणि हे पोट देखील साफ ठेवते. नंतर आहे वजन कमी करण्यास उपयुक्त. मंडळी, तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी मेटाबॉलिझम वाढवतं, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. यामुळे शरीरातील फॅट हळूहळू कमी होतात आणि मेटाबॉलिझम वाढून कॅलरीज बर्न करण्यास मदत करतात. नंतर आहे हृदयाच्या आरोग्यास सुधारते. मंडळी, तांब्याच्या भांड्यातील पाणी हृदयासाठी खूप फायदेशीर आहे. हे कोलेस्ट्रॉलची लेवल नियंत्रण करते आणि ब्लड प्रेशर देखील कमी करतं. हृदयविकाराचा झटका आणि इतर हृदयाच्या संबंधित आजाराचा धोका देखील ते कमी करतं. नंतर आहे इन्फेक्शनपासून संरक्षण करतं. तांब्याच्या भांड्यात पाणी पिणं हा शरीराला इन्फेक्शनपासूनच वाचवण्याचा एक नैसर्गिक मार्ग आहे. तांब्याचे पाणी शरीरातील हानिकारक आणि विषारी पदार्थ काढून टाकतात. नंतर आहे त्वचेसाठी फायदेशीर आहे. मंडळी, त्वचेसाठी नैसर्गिक औषधासारखं काम करतं. यामुळे त्वचा निरोगी आणि चमकदार होते. हे त्वचेवरील क्लोजन वाढवतं, मुरूम, डाग आणि सुरकुत्या कमी करतं. नंतर आहे कॅन्सरचा कमी धोका. तांब्यामध्ये अँटी ॲसिडचा गुणधर्म असतो, जे शरीरातील फ्री रेडिकल्स कंट्रोल करून कॅन्सरचा धोका कमी करतं. म्हणजे अशा प्रकारे तांब्याच्या भांड्यापासून जर तुम्ही पाण्याचं सेवन केलं तर तुम्हाला इतके फायदे होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये रोज तुम्ही थोडं का नाही होईना की जे घरी तुमच्याकडं तांब्याचे भांडे असतील किंवा तांब्याचं ग्लास असेल, त्यात जर तुम्ही पाणी पिलं नक्कीच तुमच्या शरीराला चांगला फायदा होऊ शकतो. तर मंडळी, ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.